अतिक्रमण हटाव मोहीम सुरू राजकीय आणि श्रीमंतांचं अतिक्रमण जैसे थे अतिक्रमण धारक व्यावसायिकांचा नगरपालिका प्रशासनावर आरोप तर नगरपालिकेनं नोटीस दिली नाही बुलडाणा जिल्ह्यातील मेहकर शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढले जात असून आतापर्यंत दोनशेच्या वर लघु व्यावसायिकांचं अतिक्रमण काढलंय अतिक्रमण धारकांची अनेक प्रतिष्ठान नगरपरिषद परिषद प्रशासनानं तोडून टाकली आहे त्यामुळे अनेक जण उघड्यावर आले शहराचं सौंदर्यीकरण आणि रस्ते मोकळे करायचं म्हणून नगरपरिषद प्रशासन अतिक्रमण हटाव मोहीम राबवत आहे मात्र हे अतिक्रमण काढत असताना लहान व्यावसायिकांचं अतिक्रमण काढलं जात असून भेदभाव केला जात असल्याचा आरोप लघु व्यावसायिक करत आहेत ही कारवाई करताना नगरपरिषद परिषद प्रशासनानं कोणतीही नोटीस दिली नसल्याचा आरोप व्यावसायिकानं केलाय तर नगरपालिका म्हणते नियमानुसार अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे आणि शहर सौंदर्य करायचं आहे

माझं माझीच कॅबिन होती सरी वीस फुटाची कॅबिन माझीच होती त्यांनी मला मी ज्ञानबा पिराजी आंभोरे यांच्याकडून म्हणजे यांचे दो एकोणीसशे चौसष्टपासून पासून त्यांच्या ताब्यात जागा होती ती तर त्यांचे म्हणजे जुने माझ्याकडं फुटेज पण येतं आपल्या याचे लाईव्हचे आपल्या सॅटेलाइटचे तर त्यांची कॅबिन इथं म्हणजे ते राहत होती इथं त्यांच्या त्यांच्याकडून मी तो ताबा हस्तांतरित हस्तांतरित केला पैसे देऊन त्यांना माझं पंचवीस लाख रुपयाचं नुकसान झालं सर इथं आणि फक्त थोड्यासं थो छोट्या छोट्या म्हणजे काही गोष्टी अशा झाल्या की बा काही म्हणजे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं त्यांच्यात आणि ते ते माझ्यावर त्यांनी रोष काढला तो की बाबा मी तुमचं अतिक्रमण तोडून टाकणार राजकीय राजकीय हां मी नाही नाही राजकीय नाही हा मी विषय थोडासा आहे मी नंतर मांडील तो पण त्यांनी मला म्हणजे माझ्यावर अत्याचार केला सर माझं कोणत्याही प्रकारे रस्त्यात नसतानाही त्यांनी माझं अतिक्रमण तोडलेले सर नगर हा आणि नगरपालिकेने आट दिलेली होती त्या समोरच्या माणसाला त्यांच्या आटाच्या आधारे मी ती जागा त्यांच्याकडून पैसे देऊन हस्तांतरित केली मला राहण्यासाठी माझा परिवार त्यांनी उघड्यावर आणला सर आता मी कुठं राहणार आहे असेसमेंट दिलेली त्यांनी मला आज मेकर मधलं असं काही अतिक्रमण करण्यात आलेले की ज्यामध्ये फक्त केवळ रस्त्याच्या जवळच हे म्हणून रस्त्याच्या आतमधलं सुद्धा अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि असं बोलण्यात आलेलं आहे की ते आम्हाला हा लेआउटचा रस्ता जाई तो मोकळा करण्यात यायचा आहे म्हणून परंतु पहिलं घर काढल्यानंतर इतर घरासाठी त्यांनी बी वगैरे सगळं काम थांबून दिलं आणि ताफा त्यांचा रिटर्न चालला आहे आता जर यांनी सांगितलं की लेआउटचा रस्ताच मोकळा करायचा आहे तर मग माझं असं म्हणणं आहे की पूर्णपणे रस्ता मोकळा झाला पाहिजे त्याच्यामध्ये दुजा भाव झाला नाही पाहिजे कारण आज मेकरमधला अतिक्रमण काढण्याचं आलं सगळ्यांचं स्वागत आहे आपण सुद्धा नगरपालिकेचं अभिनंदन केलं परंतु काही निवडक लोकांचं काढून बाकीचं जर कायम ठेवायचं असेल तर याच्यामध्ये काहीतरी अंशी कुठंतरी राजकारण चालू आहे असं पूर्णपणे दिसून येते आता ते राजकारण कोण करत आहे काय करतंय करणाऱ्याला माहिती आहे पण आज रोजी गरीब लोकांचा इथं जीव चालला आहे त्या लोकांनी एवढी मेहनत करून ते क न तयार केलं आहे आणि त्याच्या भरोशावर त्यांचा पूर्ण परिवार असतो ह्याचा विचार कोणीच नाही केला रस्त्याचं काढून दिलं त्यांनी रस्त्यापेक्षा पाच फूट शिल्लक दिलं तरीसुद्धा त्यांचा आतलंही काढायचं तुम्हाला नकाशा दाखवणार त्यांच्याकडे नकाशा नाही कोणता रस्ता आहे ते पण नाही लेआउट कोणता आहे ते पण नाही नगर येऊन पाहा नगर परिषदेला गेल्यानंतर तिथे काही सापडत नाही म्हणजे नेमकं केलं काय आणि चालू काय आज या परिस्थितीमध्ये पाच पाच ते दहा वर्षापासून नगर परिषदेला माहिती आहे की हे अतिक्रमण आहे आणि पन्नास वर्षापासून अतिक्रमण आहे पर्याय व्यवस्था का नाही केली नगर परिषदेनं आतापर्यंत त्यांच्याकडून टॅक्स घ्यायचा टॅक्स घ्यायचा त्यांच्यासाठी व्यापारी सकूल पण नाही बांधले अहो तुम्ही जर त्यांच्यासाठी टॅक्स घेता आणि तुम्हाला माहिती आहे की अतिक्रमण आहे उद्या काढणार आहे त्यांच्यासाठी तुम्ही पर्याय व्यवस्था का नाही केली अ त्या लोकांचं पूर्ण हातावर आहे आज रोजी ते लोक त्यांचा परिवार त्या दुकानवर चालतो आणि ते दुकान जर तुम्ही आज काढलं आणि पाच वर्षानंतर जर ते खेळ व्यापारी सकूल जर तयार केलं त्याचा काय उपयोग होणार त्या लोकांना तोपर्यंत त्यांनी काय करायचं आहे आमची मागणी एवढीच आहे जर अतिक्रमण काढत असतील तर कोणाचंही सुटलं नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर रस्त्याचं काढत असतील तर रस्तासुद्धा लवकरात लवकर झाला लवकर पाहिजे केवळ अतिक्रमण काढून लोकांच्या पोटावर पाय देऊन त्याचा काही एक उपयोग होणार नाही आतापर्यंत किती वेळेस निघलेला आहे आज या ठिकाणी नगरपालिकेने जी कारवाई केलेली आहे ती अशा चुकीच्या प्रकारे केली आहे दबावातून ही कारवाई झालेली आहे या ठिकाणी मागा दिसते जे अतिक्रमण काढलेलं आहे ते माझं प्रतिष्ठान होतं मी स्वतः हे अतिपर्धन धारक आहे तर माझी मागणी एवढी होती की मी नगरपालिकेने जिथपर्यंत त्याची हातात आम्हाला आखून दिली होती तिथपर्यंत आम्ही आमचं अतिक्रमण काढलं होतं परंतु त्याच्या मागील अतिक्रमण त्याने हे कोणातरी सांगण्यामुळे दबावामध्ये काढलेलं आहे या यामागा हा जो रोड आहे हा तीस फुटाचावटपर्यंत रोड आहे हे दोनच दुकान काढलेले आहे बाकीचे लोक सोडलेले आहे याचं कारण काय हे चुकीचं काम झालेलं आहे आमची मागणी एवढीच आहे की हा रस्ता करायचा असेल तर इथून तिथून सर्वच्या सर्व अन्याय अन्याय झाला पाहिजेत सगळ्याच गाड्या आलं पाहिजेत काही नाही त्याचा एक तो दो शंभर रुपये रुपयाचा ॲटो होता तो सेंडल होता आणि तीच त्याची नोटीस होती अधिकारी आम्हाला जर नोटीस दिली असती तर आम्हाला काही नाही काय कुठे दाखवता आली असती पण त्याने आम्हाला कोणताच पर्याय दिला नाही सगळं हुकुमशाही चालू आहे इथं बरोबर मेकर शहरात दोन एप्रिलपासून अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू होत आहे या कारवाईमध्ये आपल्याला शासनाच्या सर्व विभागाचं सहकार्य मिळालेलं आहे यामध्ये आपण सर्व्हिस रोडमध्ये जे अतिक्रमण आहे ते काढलेलं आहे तसेच काही लोकांच्या बिल्डिंग लाईनमधील ला अतिक्रमण काढलेलं ला आहे तसेच शासकीय जागेवर जे बिल्डिंग लाईनमध्ये येतात जे नियमानुसार तिथे आपल्याला कोणत्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही अशा ठिकाणचं आपण अतिक्रमण काढलेलं आहे हे अतिक्रमण काढल्यानंतर साधारणतः आपण एक त्या सर्विस रोडमध्ये लाईट रस्ते आणि इतर जे बेसिक ॲम्युनिटीज आहेत ते एक सहा महिन्यात पुरवण्याचा प्रयत्न करू ते झाल्यानंतर जे काही लोकांचे अतिक्रमण होते किंवा त्यांचा व्यवसाय पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून होता पण शहर विकासाच्या दृष्टीने ते करणं गरजेचं होतं त्यामुळे ज्यांच्यावर अन्याय झाला आहे असं वाटत असेल त्यांना आपण पर्यायी जागेची किंवा इतर काही शासनाच्या नियमानुसार व्यवस्था करता येईल ते करण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करू याद्वारे जे शहर स्वच्छ सुंदर आणि शहराच्या सौंदर्यीकरणात आणि पायाभूत सुविधा जे भर पडलेले आहे त्यासाठी ज्या सहकार्य केले असे सर्व येथील नेते मंडळी आणि स्थानिक नागरिक तसेच ज्यांचे अतिक्रमण होते त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं त्यांचा मी आभारी आहे काय काय वन करणार तुम्ही नागरिकांना आम्ही नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो आपण जर शहरातील आता अतिक्रमण काढलं आहे ते काढताना बऱ्याच जणांचे नुकसान झालेलं आहे ते नुकसान आमच्यासाठी योग्य नाही आणि आपल्यासाठी योग्य नाही तर आम्ही तुम्हाला शहरवासियांना ह्या अशा पद्धतीने आव्हान करू इच्छितो की भविष्यात आपण हे अतिक्रमणित जागेवर कुठलंही बांधकाम करू नये ज्याद्वारे तुमचं नुकसान होईल तर आपले नुकसान टाळण्यासाठी व शहराच्या पायाभूत सुविधेला भर घालण्यासाठी आपण नाग शहराला आणि प्रशासनाला सहकार्य करावे